हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हाय करा, हाय करो, हाय करो, नीट करा हाय. आला बघा सायकल घेऊन बाहेरनं खेळत खेळत येतोय. त्याला चालले जरा बाहेर गेलतो, पार्लरमध्ये गेलतो. सासू सुना, हा सासू सुना दोघी गेलतो पार्लरमध्ये. इकडं खिचडी टाकली वाटतं. हे बघा पोराचा उपास आहे. हिचं तर सारखं कामच चालू असतं. हे बघा, हाय कर. हा काय करते?
बाजरीचं दळण.
हे बघा दळण चाललंय तिचं. वेळ भेटला की तिचं सारखं काढून बसती काम काहीतरी. लय राग येतो का नाही असा मला तिचा, वाईट सुद्धा बसत नाही. मग खिचडीचा ठसका येतोय की.
थोड्या वेळ येणार आता.
हा हा सासूना पार्लर मध्ये गेलतो आता आम्ही.
थोड्या वेळ येणार ठसका. थांब थोडस.
हे बघा, हे बघा करून आलोय. लय दिवस झालं गेलो नव्हतो. आज म्हणलं जाऊया. सुनबाई म्हणली आता रक्षाबंधन आलंय, चला जाऊया.
गप ना, कसं करतोस?
मग आलो पार्लर मधनं. ही माऊलीचा बघा कालवा, व्हिडिओत कालवा, लाईव्ह मध्ये कालवा.
मला नाही, मला.
खिचडी टाकली, बटाटा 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 वापलाय टाकलाय. आता शाबूस तांदूळ कूट टाकायचा आणि परतायची खिचडी. हे बघा आज काय बटाटा उकडून घेतला नाही, म्हणलं असाच फोडी टाकायचा. सुनबाईने टाकले बरं का, मी नाही टाकलं. आलंय उकडत आलंय, काय तुटते त्या फोडी. थोडंसं अजून जरा वापरून द्यायचे आणि नंतर आपल्याला आता शाबूस तांदूळ याच्यात टाकायचं. खिचडी आज गुरुवार आहे ना, आशुतोषचा मुलाचा माऊच्या पप्पाचा गुरुवार आहे, मग त्यासाठी खिचडी.
गोळा करू मला.
चला शाबूस तांदूळ टाकून घेऊ आपण. चला आता कूट टाकूयाच, चांगलं हलवून घेऊया आता. चला परतून घेतली कूट टाकून. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. हलवून घ्यायची चांगली मीठ टाकून मिक्स करून घेते आता. चांगली परतून दिली घेतली. आता आपल्याला झाकण ठेवायचं, वापरून द्यायची चांगली.
तर आता चांगली वापरून द्यायची. हे बघा इकडे दूध ठेवले, भांडी बिंडी घासलेत तिने, सगळं स्वयंपाक झालाय. भाजी काय आहे आज सुनबाई? हे बघा मटकीची उसळ आहे, मटकीची उसळ, चपाती, रात्रीचं वरण आहे वाटतं. जरा तिखट केली का चांगली लागते, छान केली बघा.
हो.
हे बघा हे चिरून ठेवलेलं खात नाही आणि काय नाही सफरचंद.
चल या औषध प्यायला.
बघा माऊली, माऊली जरा आज आजारीच आहे अजून, पण सर्दी झाली म्हणून लावला नाही. हा सारखं खाऊ पाहिजे. हा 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 दाखवतोय तुम्हाला, दाखवतोय बिस्किट आणलं म्हणून. ते आता पार्लरमध्ये गेलो तेव्हा घेऊन आलाय हातात, तिथं मागितलं ते घेतलंय. मग हे आमच्या घराची बघा फरशी इकडं ब-, पांढरी आहे, इथनं एवढीच ठेवली, वाढलेली घर आहेत ना पुढं, किचन वाढलंय तिकडं. औषध पाजा या बघा किती औषधं दिल्या डॉक्टरनी बघा, आहे का? पाजा पाजा.
थोडंसं.
सुन बाय, अगं बोल की जरा.
बोलते की.
हा हे बघा सुनबाय आमची, भांडणच करायला लागते तिच्याबरोबर जरा, म्हणजे मग बोलेल.
हा. हा बस बस थोडंसं बस.
हम्म
नाही जमत नका दाखवू.
कशी करते बघा त्या, त्या का कशी करते, लाजती लाजती लाजती.
माऊलीला औषध पाजायचे या.
हा या माऊलीला औषध पाजा या. रुमाल कुठे आहे दादा? अरे बघा माऊलीची औषधं पाजायचं चाललंय, किती औषधं तर देते ती बघा. हो का, नुसतं सर्दी, थोडासा खोकला येत होता आणि जरा लघवी त्याची होत नव्हती म्हणून एवढी औषधं दिल्यात.
थांब की ह्याच्यावर टाक बस बस तेवढं.
हे बघा किती औषधं आहेत, सगळे औषधच आहेत. कसं आहे बारक्या पोरांनी एवढी औषधं प्यायची बघा.
बता. हा.
त्याच्यात बी आहे ते अजून, हो का सगळे औषधं. सुन बाय तुलाच पाजावं मला वाटतं एवढी औषधं.
हात लावून बघा बरं ताप आलाय का. <laughs> मी आता लहान आहे का? ती लहान मुलांना असते ती.
हा तुलाच पाजावं वाटतंय म्हणजे तयार होशील व्हायचं. हा नाही नाही
आहे का ताप? नको ना पाजायला.
नाही वाटत बघ हात नाही.
सर्दीचं पास
अजून इनी घातली नाही सुनबाईने. नाशी चालती होय पार्लरमध्ये कसली होय.
घातलेली की वर बांधली ती आता.
तर चाललंय बघा, हे बघा औषध पाजायचं. तिकडं खिचडी टाकली गॅसवर, बघा कसा पितोय आहे का.
ती प्यायचंय. हां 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 बाळ आहे बाळ त्याच्यावर.
द
कसा पितोय बघा तुमच्यासमोर औषध. आणि ती यश उलट्या काढतो, उलट्या बका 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 उलट्या करतो.
पी सगळं सगळं पी त्यात.
बघा प्यायला आहे का? किती शहाणं बाळ आहे माझं. होट लाल झाले ते बघा हो का सर्दीने. आणि कसं झालंय सोनं माझं. ताप येत होता जरा काल परवा, आज नाही ताप. म्हणून शाळेत खोकला पण येत होता, ते बघा खोकून दाखवतोय. शाळेत त्यासाठी तर घालावला नाही. किती आहेत बघा औषध आता तुमच्या समोरच पाजली ना. हे बघा गटागटा पितंय तेव्हा का. आणि यश बका बका उलट्या करतो. हा ग माझं सोनं शान ग माझं पिल्लू, लय शान पिल्लू आहे माझं. बासकी ग सुनबाई किती पाजते ग औषध. बासकी अगं बासकी, त्याचं तोंड कडू होईल की ग.
झाली झाले आता एकच राहिले.
किती ते अजून?
एक राहिले अजून.
पाच पाच तेवढं बरं व्हायचंय ना लवकर सोनू, बरं व्हायचंय. हां प्या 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 तेवढं पिऊन टाका एक औषध प्या. तर मग बाय बाय, इथंच आता व्हिडिओ थांबवतो आम्ही. सगळ्यांना bye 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 bye. जय महाराष्ट्र. हे बघा बाय बाय करतोय बाय माऊली आमचा.
बाय बाय कर.
कर बाय बाय कर की.
कर.
ऑन कॅमेरात नाही बाय बाय करायचं त्याला, बागच करतो असा. सुन बाय.
Bye bye.
हां बाय बाय. माव तू कर बाय बाय. हां कर.
हं, कर.
हां बाय बाय. चला तर मग आम्ही सगळ्यांनी बाय बाय केलंय तुम्हाला. जय महाराष्ट्र.
धर.
चला आता इथंच व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ पूर्ण बघा, आमचा व्हिडिओ कसा वाटला घरातला टाकलाय आपला. चला तर मग बाय बाय.
धर.